नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि लवकरच म्हणजे 5 ते 6 जुलैच्या दरम्यान आपल्याला संवर्ग 1साठी फॉर्म भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अपडेट नक्कीच 2 दिवसात आपल्याला कळणार आहे. तत्पूर्वी शासनाने 3 जुलै 2025 रोजी एक नवीन पत्र काढलेलं आहे, ज्यामध्ये आंतरजिल्हा प्रक्रियासुद्धा सुरू असल्याबाबत शासनाने सूचित केलेलं आहे किंवा दाखवलेलं आहे. मित्रांनो, पार्श्वभूमीला आंतरजिल्हा बदली प्रक्रियासुद्धा सुरू आहे, ज्याच्यामध्ये बऱ्याचशा जिल्हा परिषदांचं रोस्टर अद्याप पूर्ण नाही हे आपल्याला दिसून येत आहे, त्याची प्रक्रियासुद्धा सुरू आहे. तत्पूर्वी शासनाने हे 3 जुलैला जे पत्र काढलेलं आहे त्याच्यामधील आशय समजून घेऊया. मित्रांनो, माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने या संदर्भातला जो रिट याचिकेला निकाल दिलेला आहे त्या संदर्भात आजचं पत्र आहे. या पत्राच्या आशयामध्ये बघा, शालेय शिक्षण विभागाच्या 21 जून 2023चा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये 2022 साली आंतरजिल्हा बदलीमध्ये विनंती केलेल्या ज्या शिक्षकांना बदली मिळाली नाही अशा शिक्षकांचे विनंती अर्ज प्रतीक्षाधीन म्हणजे वेटिंगमध्ये ठेवायच्या आणि जशी त्या समोरच्या झेडपीला रिक्त पदे होतील त्या रिक्त पदी शिक्षकांची बदली देण्याबाबतची कार्यवाही ग्रामविकास विभागाने करावी अशा सूचना प्राप्त होत्या. आणि त्यानंतर आंतरजिल्हा बदली संपूर्ण बंद करण्याचं तरतूद ग्रामविकास विभागाने आपल्या बदली धोरणात करावी असं नमूद करण्यात आलेलं होतं. मित्रांनो, हा जो 21 जून 2023चा शासन निर्णय आहे त्याच्यानुसार दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने 2022 साली आंतरजिल्हा बदलीच्या साठी विनंती केलेल्या ज्या शिक्षकांना बदली मिळाली नाही अशा शिक्षकांचे अर्ज प्रतीक्षाधीन म्हणजे वेटिंगमध्ये ठेवून जसे रिक्त पदं होतील तसे रिक्त पदे बदली देण्याबाबत कार्यवाही करण्याच्या सूचना 23 ऑगस्ट 2023च्या पत्रानुसार शासन पत्रानुसार करण्यात आलेल्या होत्या. आता हे जे शासनपत्र आहे त्याच्यामध्ये फक्त हे जे होतं वेटिंगवर ठेवायच्या अर्ज आणि त्या जशा रिक्त जागा होतील तशी बदली करायची एवढं सुचवण्यात आलेलं होतं. परंतु याच्यामध्ये थोडा गोंधळ होत होता आणि त्यामुळे शासनाने हे जे पत्र आहे ते रद्द करण्याचं ठरवलं आहे. त्यानंतर सन 22मध्ये बदली प्रक्रियेमध्ये जे वेटिंगचे प्राथमिक शिक्षकांचे ऑनलाईन अर्ज होते त्या संदर्भात 31 ऑगस्ट 23 रोजीच्या पत्रानुसार काम सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर 2023 करता आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात आली आणि याबाबत सर्व झेडपींना वेळोवेळी 31 ऑगस्ट 23च्या पत्रानुसार सूचित करण्यात आलं होतं. आता सध्याच्या स्थितीला जे आहे पवित्र पोर्टलसुद्धा सुरू आहे, नवीन शिक्षकांची भरतीसुद्धा होत आहे आणि सन 2025 करता जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्यांची कार्यवाहीसुद्धा सुरू आहे. आता हा आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो हा पुढे आहे चौथा.
आता या विभागाच्या म्हणजे RDDच्या 23 मे 23 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने संगणकीय प्रणालीद्वारे राबवण्यात येते. त्यानुसार या विभागाच्या 28 फेब्रुवारी 25 रोजी जे आंतरजिल्हा बदली वेळापत्रक होतं 2025साठी ते घोषित करण्यात आलं होतं आणि त्याच्यानुसार सध्या कार्यवाहीसुद्धा सुरू आहे असं शासनाचं मत आहे. सन 22च्या प्रतीक्षाधीन शिक्षकांकरता व 23च्या पात्र शिक्षकांकरता संदर्भ 3 येथे नमूद पत्रान्वये सूचित केल्यानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. तथापि संदर्भ 2 येथील 23 ऑगस्ट 23 रोजीच्या पत्रानुसार दिलेल्या सूचनानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने राबवावी याबाबत संदिग्धता होत असल्याने आढळून येते. ही वस्तुस्थिती विचारात घेता या विभागाकडून संदर्भ क्रमांक 2 म्हणजेच 23 ऑगस्ट 2023 रोजी निर्गमित केलेले पत्र रद्द करण्यात येत आहे. मित्रांनो, ही बदली प्रक्रिया संपूर्ण जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. म्हणून ज्या जिल्हा परिषदांचं कन्फ्युजन होतं किंवा बऱ्याचशा शिक्षकांचं कन्फ्युजन होतं की बदल्या ऑनलाईन आहे की ऑफलाईन, मग ही कन्फ्युजन संदिग्धता दूर करण्यासाठी शासनाने 23 ऑगस्टचं पत्र जे आहे ते रद्द केलेलं आहे. याचाच अर्थ आपली या वर्षीची ऑनलाईन बदली प्रक्रियासुद्धा ऑनलाईन होत आहे, आंतरजिल्हा बदली प्रक्रिया, आणि त्याची कार्यवाहीसुद्धा शासन स्तरावर सुद्धा सुरू आहे. मित्रांनो, हा मुद्दा नक्कीच तुम्हाला कळला असेल. आपली बदली प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनेच आंतरजिल्हासुद्धा होणार असल्याच्या बाबत शासनाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.